एकाच वर्षी पासआउट झालेले दोन मित्र, एकाला नोकरी मिळते आणि दुसरा खूप प्रयत्न करतो तरीही काहीच होत नाही. यावर भगवद्गीता काय सांगते? नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा प्रश्नावर बोलणार आहोत जो अनेकांना त्रास देतो. एकाच वर्षी दोन मित्र पास झाले, एकाची नोकरी लागली, दुसरा खूप मेहनत करत आहे, पण यश काही मिळत नाही. असं का होत आहे आणि भगवद्गीता यात काय सांगते? मित्रांनो, अशा वेळी मनात नैराश्य येते, तुलना होते, पण भगवद्गीता आपल्याला खूप मोठा संदेश देते. गीतेत श्रीकृष्ण अध्याय दोन श्लोक सत्तेचाळीसव्यामध्ये अर्जुनाला सांगतात की तुझा अधिकार आहे फक्त कर्मांवर, फळावर तुझा हक्क नाही. आज आपला मित्र नोकरीला लागला आणि आपण अजून धडपडतोय, ते फळ आहे. भगवद्गीता सांगते आपण आपले कर्तव्य करत राहायचे, नोकरी मिळो ना मिळो प्रयत्न सोडायचे नाही आहे. कर्म करत राहा, फळ आपोआप येईल योग्य वेळी. श्रीकृष्ण अजून एक महत्त्वाचा संदेश अध्याय दोन श्लोक अठ्ठेचाळीसमध्ये देतात. मन शांत ठेवून कर्म कर, अपेक्षा किंवा तुलना सोडून दे. तुमचा मित्र वेगळ्या कर्माचे फळ भोगतोय, तुमचे फळ तुमच्या कर्मानुसार योग्य वेळी मिळेल. म्हणून मित्रांनो, जर आज नोकरी मिळत नसेल तर निराश होऊ नका, प्रयत्न करत राहा, कारण भगवद्गीता सांगते कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा.